नव्हतं त्या गायी शेतात चरायला जायच्या, डोंगरात चरायला जायच्या, वेगवेगळ्या वनस्पती खायच्या आणि मग तिच्या शेणातनं ते सगळं आपल्याला मिळायचं. परंतु आता गायी राहतात गोठ्यात, तिला देतो आपण मुरघास आणि त्या शेणाचा चोथा आपण घेतो आणि त्याला शेणखत म्हणतो. त्याच्यामध्ये काहीच नाहीये. उलट त्याच्यामध्ये गाईला जर अँटीबायोटिक दिलेले असतील तर ते अँटीबायोटिक त्याच्यामध्ये आहे. म्हणून पहिल्या गाईच्या शेणाला डायरेक्ट पावडर व्हायची, रस्त्यावरती जरी पडलं तर लगेच किडे यायचे, त्याला कुरतरायचे. आता गौऱ्या बांधताय. म्हणून सगळ्यात महत्वाचं की जे काही शेणखत आपण टाकतो त्याच्यात सगळेच तत्व नाहीये. आणि ह्या ज्या पेंडी आहेत, जसं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल नावाचं खत आहे, विट्याची कंपनी आहे Nature care नावाची, माझ्या होती विजू भाऊंकडे काम पण आहे त्या कंपनीचा. तर त्यांचं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल नावाचं जे खत आहे त्याच्यामध्ये तेरा प्रकारच्या पेंडी आहे. मी आता आलं लावलं साडेचार एकर, एका एकरला एक टन टाकलंय, दीड टन गांडूळ खत टाकलंय. माझं आलं एकोणावीस एकोणावीसाव्या दिवशी, विसाला एक दिवस कमी जमिनीतून बाहेर आहे. आणि लोक म्हणतात तीस दिवस लागतातच. अरे लवकर मुळं फुटण्यासाठी हे जर तिथं मिळत असेल, ऑर्गॅनिक मटेरियल मिळत असेल तर पीक पण लवकर येणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जवळ आहे, विट्याला कंपनी आहे, ते वापरा. किंवा अर्गो स्ट्रॉंग नावाचं खत आहे जे संगमनेरची कंपनी आहे, ज्याच्यामध्ये चार पेंडी आहेत, नीम आहे, करंज आहे, महू आहे, ते तुम्ही तिथं वापरू शकता. क्लिअर? पण पेंडी वापरायच्या आहे, त्या जीवाणूंना पण वेगवेगळं खायला लागतंय. तुम्हाला जसं दिवस पाहून लागतं बाकीचं काही, आज काय मला माहिती नाहीये, पण चेंज लागतो जेवायला, तसं जीवाणूंना लागतो असं म्हणा. आणि मग त्यांना हे तुम्ही जर दिलं तर त्या जमिनीची बायोडायव्हर्सिटी वाढते, जीवाणूंची बायोडायव्हर्सिटी वाढते. हे खाणारे वेगळे, हे खाणारे वेगळे, ते तिथं येतील. अशा पद्धतीने तिथं काम वाढत जाईल.